महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सातत्याने पाठपुराव्याला यश आले असून सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडने गडचिरोलीत ग्रीनफील्ड इंटिग्रेटेड स्टील प्रकल्प स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी ते दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याने विदर्भ विशेषतः गडचिरोलीसाठी ही मोठी उपलब्धी आहे. सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष सुनील जोशी यांनी सोळा जानेवारी रोजी सकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतील त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली आणि यावेळी याबाबत अत्यंत सकारात्मक चर्चा झाली. या प्रकल्पाच्या माध्यमातून आठ हजार प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार आहे. या प्रकल्पात जागतिक दर्जाचे उत्पादन विषयक तंत्रज्ञान राहणार असून पर्यावरण रक्षण हा त्यांचा मुख्य गाभा असेल. त्यामुळे हा पूर्णतः पर्यावरणपूरक स्टील प्रकल्प राहणार आहे, अशी ही माहिती यावेळी सुनील जोशी यांनी दिली आहे. गडचिरोलीच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील असून या भागात रोजगार निर्मितीसाठी सुद्धा सातत्याने प्रयत्न होत आहेत. गडचिरोली हे देशाचे पोलाद हब होण्याची क्षमता आहे. त्यामुळे या प्रकल्पासाठी सर्वतोपरी मदत राज्य सरकारतर्फे करण्यात येईल, अशी हमी यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सुनील जोशी हे दावोस परिषदेत सुद्धा सहभागी होणार असून तेथे ते राज्य सरकारसोबत सामंजस्य करार सुद्धा करणार आहेत. गडचिरोलीत विविध पायाभूत सुविधा प्रकल्प आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक यावी यासाठी नेहमीच देवेंद्र फडणवीस यांचा पुढाकार राहिला आहे.